नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मातेच्या दर्शनासाठी कोकण रेल्वे महासंघाचे पदाधिकारी या ठिकाणी आले आहेत. कोकणातल्या ज्या रेल्वेच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आपल्यासोबत आहेत राजू कांबळे. काय सांगाल, तुमच्या काय मागण्या आहेत आणि कशासाठी काय उद्देश आहे तुमचा?
दादा, दरवर्षीप्रमाणे आज गेली 17 वर्ष झाले आम्ही इथे येतो आहे. आज आई भराडी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन 625 नारळाचं तोरण अर्पण केलं. खंत याच गोष्टीची वाटते की आज आमच्या कोकणावर नेहमी अन्याय होतो आहे. मी या सगळ्या माध्यमाच्या स्वरूपात सांगू इच्छितो की आमच्या ज्या मुख्य मागण्या आहेत, 14 वर्ष झाले मुंबई गोवा महामार्ग तसाच आहे, रखडलेला आहे, त्याचं काही होत नाही, तो कधी पूर्ण होईल काय सांगता येत नाही. सावंतवाडी टर्मिनसला सावंतवाडीचा दर्जा मिळूनसुद्धा, उद्घाटन होऊनसुद्धा, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी उद्घाटन होऊनसुद्धा ते पण काम तसंच रखडलेलं आहे. दुसरं गोष्ट, आमची आरक्षणाचा जो कोटा आहे रेल्वे याच्यामध्ये जो आरक्षणाचा कोटा आहे तो जैसे ते तसेच आहेत. गाड्या आमच्या कोकणातून जातात, आमच्या इथे थांबल्या पाहिजेत, त्या पण तिथे थांबत नाही. सेकंड थिंग काय, आज ज्या भूमिपुत्रांच्या आमच्या ज्या जमिनी गेल्या त्यांना पण नोकरी नाही. आणि प्रत्येक कोकण रेल्वेत जर आम्हाला प्राधान्य दिलं भूमिपुत्रांना तर सगळे मार्गस्थ होतील ना. आणि या सगळ्याचा मुद्दा म्हणजे एकच की कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलगीकरण झालं पाहिजे. सगळ्यांवर तोडगा तोच येईल की कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलगीकरण हे झालं पाहिजे.
कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलीकरण करणे किंवा इतर ज्या मागण्या आहेत, तुम्ही मागण्या त्या देवीकडे तुम्ही साकडं घातलं का या संदर्भात?
आई भराडी देवीच्या चरणी आम्हाला जे बोलायचं ते अगोदरच तिच्या मनामध्ये त्या कानापर्यंत तिच्या पोचतं. आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे सुद्धा आज इथे येतील, दर्शन घेतील. आई भराडी देवीने त्यांना सद्बुद्धी द्यावी की आमच्या ज्या कोकणातल्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्या आणि आम्हाला नक्की आई भराडी देवीवर विश्वास आहे की आमच्या मागण्या पूर्ण होतीलच.
आपण कुठून आलात आणि किती जण आहात?
आम्ही ठाण्यावरून आलो आहे. कोकण रेल्वे प्रवासी सेवा संघ रजिस्टर. गेली एक 17 ते 18 वर्ष आम्ही ठाणे रेल्वे स्थानकात कार्यरत आहोत. तिथे जे सामान्य माणसं आहे, जी गरीब जनता आहे, जनरल डब्याची जी लाईन सोडली जाते तिथे आम्ही कार्यरत असतो. आमच्याकडून जेवढी कोकणवासियांची जेवढी सेवा होईल तेवढी आम्ही आयुष्यभर करत राहू.
धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.